याच्यापूर्वी आदरणीय खासदाराजवळ आम्ही विनंती केली होती की आमच्या खेडमध्ये सुद्धा अनेक प्रकारचे जे ट्रेन आहेत, येणारी ट्रेन आहेत मुंबईवरून, ते थांबले पाहिजे. परंतु मला तर असं वाटतोय की खासदारांनी आपल्या विभागामध्ये, आपल्या गावामध्ये ट्रेन थांबवण्याचा प्रयत्न केला, पण खेडसाठी प्रयत्न केलेला दिसत नाही. रोह्यामध्ये लोकल ट्रेनसुद्धा येतात, तिथं काही एवढी गरज नव्हती की 10-10 ट्रेन तिथं थांबवायची, परंतु आज खासदारामुळे ते ट्रेन तिथं थांबल्यात. मग आमच्या विभागात, आमच्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी खासदारांचा असा व्यवहार आहे या प्रकारे, हे आम्हाला पटण्याची गोष्ट नाही आहे. तेव्हा रत्नागिरी जिल्ह्याच्या लोकांनी, खासकर खेडवासियांनी ह्यावर लक्ष द्यावा की आदरणीय खासदार साहेब आणि काही राजनीतिक लोक आमच्या रत्नागिरी जिल्ह्या आणि खेड तालुक्यासाठी किती दुर्व्यवहार करतात हे तुम्ही बघून घ्या आणि हे आपल्याला आता समजायला लागेल पुढे. कारण आज जी सुविधा आम्हाला पाहिजे ती भेटत नाही आणि जिथं जास्त सुविधा आहे, जिथं लोकल ट्रेन आहे, तिथं ट्रेन थांबण्याची सुविधा आजपासून चालू केलेली आहे. हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे, हे खेडसाठी दुर्भाग्यपूर्ण आहे. आणि आम्ही आदरणीय खासदार साहेबांजवळ विनंती करतोय की साहेब, आमच्यावर पण लक्ष द्या. आमचा इथं पण कमी झाला मतदान, पण आमचं मतदान झालेलं आहे ना. आमच्या तालुक्यात, आमच्या खेड तालुक्यामध्ये तुम्हाला मतदान झालेलं आहे. तेव्हा आम्ही याच्या पूर्वी पण तुम्हाला खेड तालुक्यामध्ये ट्रेन थांबण्यासाठी विनंती केली होती, परंतु आजपर्यंत यावर अंमलबजावणी झालेली नाही आहे.
खाडीपट्ट्यात आपल्याला आमदार म्हणून लाभलेले ते आता खासदार देखील आहेत, तर आपल्याकडे विकासाची कामं येत नाहीत, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
अतिशय दुर्भाग्यपूर्ण. आम्ही वारंवार वारंवार विनंती करून थकलो या खारीपट्ट्याच्या विकासासाठी. आदरणीय आमदार साहेब हे विकासाची कामं देतात, पण ते सत्तेत नाही आहेत म्हणून. आणि सत्ताधाऱ्यांचा कसा प्रयत्न आहे की आमच्या आमदारांना निधीच नाही देण्यात यावी, परंतु खासदारांच्या जवळ तर निधी आहे ना. आज खासदारांनी आम्हाला इलेक्शन नंतर आश्वासन दिले होते की आम्ही तुमच्या इलाक्याचा दौरा करू. गेले 5 वर्ष आले नाही ते नाही आले, पण आता इलेक्शन झालं, 7 महिने गुजरून गेलेले आहेत आणि खासदार काही इथे येत नाही आणि विकासाची पण कामात येत नाही. आधी अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. ठीक आहे, इलेक्शन गेलं आहे, पण 5 वर्षानंतर, 4 वर्षानंतर परत इलेक्शन येणार आहे, याची जाणीव सर्वांनी राजनीतिक नेत्यांनी ठेवी. आणि खासकर खासदार साहेबांजवळ विनंती आहे की आमच्या विकासाची कामं करा, आमच्या विभागामध्ये दौरा करा. पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक लागणार आहे, नाहीतर मग जनता हे तुमच्या पक्षाला दाखवून देईल या विभागामध्ये की विकास न करण्याचा रिझल्ट काय होतो. एक वेळा कमी मतदान झाला, पण तुम्हाला मतदान तर झालं आहे ना. आणि जर आता तुम्हाला जर पुढे मतदान पाहिजे असेल, आपला जिल्हा परिषद पंचायत समिती आता निवडणूक येणार आहे. जर मतदान तुम्हाला पाहिजे असेल तर तुमची आमच्या विकासाची कामं झाली पाहिजे, नाहीतर इथली जनता सर्व बघते काय चाललंय, काय नाही चाललंय, कशासाठी चाललंय. खेडमध्ये याचं व्हिजिट द्यायची, या विभागात कधीच यायचं नाही. त्यासाठी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आता तरी या विभागाचा विकास करा, नाहीतर या पुढच्या इलेक्शनला जनता ही तुम्हाला दाखवून देईल की जर विकास नाही झाला तर जनता काय करू शकते.